श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर हडपसरमध्ये दोन दिवसापूर्वी एक घटना घडली, ती सांगते काय झाले ते. तर एक लेडीज होती घरामध्ये, एकटीच होती ती आणि ती वॉशरूमला गेली होती. बाकीच्या घरातले बाहेर गेले होते कामानिमित्त आणि ती वॉशरूमला गेली असताना देवघरामध्ये, म्हणजे किचनमध्येच तिचं देवघर होतं आणि ते देवघरामध्ये शॉर्टसर्कीट झालं. म्हणजे काहीतरी लायटिंगची वगैरे वायर असेल त्या देवघरामध्ये, त्या वायरचं शॉर्टसर्कीट झालं आणि पेट घेतला. आता जवळच थोड्याच अंतरावरती सिलेंडर होता आणि आता किचनमध्येच मंदिर असल्यामुळे खूप रिस्की होतं हे शॉर्टसर्कीट झाल्यामुळे. पण ती वॉशरूमला गेल्यामुळे तिचा जीव वाचला असं सगळे म्हणतात. आणि ते जे झालं घटना, तर पूर्ण मंदिर जळालं, आजूबाजूचं थोडंफार होतं जे काही असेल ते ते जळालं आणि पूर्ण मंदिर जळालं. थोड्याच अंतरावरती सिलेंडर होता पण काहीसुद्धा झालं नाही. आणि म्हणतात स्वामींची मूर्तीसुद्धा, आता बोलू नये पण स्वामींची मूर्तीसुद्धा जळाली त्यामध्ये. खूप वाईट वाटलं ही गोष्ट ऐकून. आणि म्हणतात की स्वामींनी स्वतःवर आपल्या घेतलं आहे हे विघ्न. घरात सुद्धा बाकी काही नुकसान झालं नाही, फक्त तेवढ्यापुरतं जे मंदिर होतं मंदिर जळालं, देव आणि जे जे चांदीचे टाक असतात, आता सगळ्यांना माहिती असेल, आपण देवघरामध्ये जे चांदीचे टाक बनवतो, जे देव असतात, अकरा देव असतात ते एकसारखे बघा. आता बऱ्याच लोकांना असेल माहिती, कदाचित काहींना माहिती नसेल. तर ते देवसुद्धा, त्या देवांनासुद्धा काहीसुद्धा झालं नाही आणि बाकीच्या देवांना झालं, काळे वगैरे झाल्या मूर्ती आणि स्वामींची मूर्ती पूर्ण हे झाली. तर सगळे सगळ्यांचा असा समज आहे की हे जे विघ्न आलं होतं त्या घरावरती किंवा त्या महिलेवरती, जरी तिला सुद्धा काही सुद्धा झालं असतं, ती जरी बाहेर आली असती पटकन किंवा तिथेच असताना किचनमध्ये जर झालं असतं कदाचित, तर तिलासुद्धा त्रास झाला असता. आणि सगळा धूर धूर झाला. ती वॉशरूमवरून येस तोपर्यंत दरवाजा उघडाच होता त्यांचा घराचा आणि शेजारी, आता शेजारी शेजारी अशी जवळजवळ घर आहेत आणि मग लोक यायला, म्हणजे जवळची लोक घरात आली आणि म्हटली काय एवढा धूर कसं काय झाला असं तसं. तर ती पण जे महिला होती घरातली ती बाहेर आली वॉशरूममधून आणि तिने पण पाहिलं, खूप घाबरली तीसुद्धा. पण तिला एवढी काळजी वाटली की देवघर कसं काय जळालं, बाकी दुसरं काहीसुद्धा झालं नाही, पण देवाला असं व्हायला नव्हतं पाहिजे, मेन स्वामींची मूर्ती शिव असं व्हायला नव्हतं पाहिजे. खूप वाईट वाटलं. पण सगळ्यांनी तिला समजून सांगितलं की आज तुझ्या घरावरती तुझ्यावरती हे विघ्न आलं होतं, पण स्वामींनी ते स्वतःवर घेतलं आणि तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित ठेवलं, म्हणजे त्याच्यापासून तुमचं संरक्षण केलं. एवढा मोठा चमत्कार झाला. खूप ती महिला रडत होती, खूपच तिला वाईट वाटलं ह्या गोष्टीचं, साहजिकच आहे.
कोणाला वाईट वाटणार नाही, कारण प्रत्यक्षात स्वामींची मूर्ती असं होतंय त्या बाबतीत खूप वाईट वाटलं, असं नाही व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला सांगते की ती जी महिला होती ती स्वामींची खूप स्वामी भक्त होती, खूप स्वामींची सेवा करायची ती, तिला जमेल तसं. आणि ती स्वतः तिला हृदयाचा त्रास असताना म्हणजे म्हणतात सगळ्यांनी तिला एकदम समजून सांगितलं म्हणून ती थोडी त्यातनं सावरली, नाहीतर तिने खूप टेन्शन घेतलं असतं आणि त्या टेन्शनने सुद्धा तिला त्रास झाला असता जास्त. पण सगळ्यांनी तिला धीर दिला आणि त्यातून ती व्यवस्थित बाहेर आली, म्हणजे त्या डिप्रेशनमधून. सगळ्यांनी समजून सांगितलं की जाऊ दे, देवानेच तुझ्यावरचं विघ्न स्वतःवरती घेतलं, त्यामुळे देवाचेच आभार मान. आणि काही आता बघा खूप आपण ऐकतो आहे जगामध्ये खूप अशा काही घटना घडतात, कशाने सुद्धा काही सुद्धा होतंय माणसांना. मग यातून जर आपल्याला वाचायचं असेल, मी नाही म्हणत की संकट येतच नाही, संकट येतात, पण आपण स्वामींची जेव्हा आपण सेवा करतो त्यावर त्यानंतर आपल्याला जी सं जी काही संकटं येतात त्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग हे स्वामीच दाखवतात. आणि जास्त संकट येण्याऐवजी ते कमी प्रमाणात येतं आणि ते निघूनसुद्धा जातं, त्याची झळसुद्धा आपल्याला कधी लागत नाही. एवढी मोठी ताकद आहे स्वामींच्या सेवेमध्ये. म्हणून मला कळकळीची विनंती आहे, सगळ्यांना सांगायचं आहे की स्वामींची सेवा करा. काय करायचं तर ते सांगते. नित्य सेवा करायची आहे तुम्हाला. एक ग्रंथ दाखवते तुम्हाला, हा ग्रंथ दाखवते. हा ग्रंथ आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये हे उलटं दिसणार आहे चित्र, सॉरी चित्र नाही, हे अक्षर तुम्हाला उलटी दिसणार आहेत, पण ह्याच्यावरती लिहिले श्री स्वामी चरित्र सारामृत. हा ग्रंथ आहे स्वामींचा. ह्या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि ह्या एकवीस अध्यायांपैकी आपल्याला रोजचे तीन अध्याय पठण करायचे आहेत. जास्त काहीच नाही, फक्त तीन अध्याय रोजचे पठण करायचे आहेत. खूप छोटे छोटे आहेत, काही जास्त मोठे पण नाहीत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि एकदा संस्कृत आहे, काही मराठी आहे, त्यामुळे काही वाचायला एवढं अवघड पण नाही. खूप छोटे छोटे अध्याय आहेत, एक दीड दीड पानाचं किंवा दोन पानाचं असे असा एक अध्याय आहे. हे बघा, हा पहिला अध्याय इथं चालू होतो. आणि इथे संपतो. म्हणजे हे अर्ध पान आणि ही दोन पानं, म्हणजे दोन पानं, अडीच पानं, अडीच पानाचा एक अध्याय. असं प्रत्येक अडीच पानाची नाही आहेत, वेगवेगळी आहेत. काही दोन पानाची आहेत, तर काही तीन पानाची आहेत, काही दीड पानाचं सुद्धा आहेत, छोटे छोटे आहेत. आणि काही अध्याय आता ह्या सगळ्या एकवीस अध्यायांमध्ये दोन तीन अध्याय आहेत फक्त मोठे आहेत, बाकी सगळे छोटेच आहेत. काही वाचायला पण जास्त वेळ लागत नाही. एकदा करून बघा, हा अनुभव घ्या सगळ्यांनी. आणि तुम्ही जर वाचायला बसलेत ना तर तुम्हाला दहा मिनिटाच्या वरती अजिबात वेळ लागणार नाही. एवढं कमी वेळ लागतो आपल्याला ही सेवा करायला. ह्याला नित्यसेवा म्हणतात. आणि त्याच्याबरोबर आपण जपमाळ करू शकतो, तारक मंत्र म्हणू शकतो. ह्या सगळ्या सेवा करायला तुम्हाला फक्त वीस मिनिटे, मोजून वीसच मिनिटं लागतात. एकदा करून बघा, खूप मोठा चमत्कार सगळ्यांना अनुभव आलेला आहे, तुम्हाला का नाही येणार? त्यामुळे सगळ्यांना सांगायचं आहे. आणि तारक मंत्र आता बरेच लोक म्हणतात की अकरा वेळा म्हणा किंवा जपमाळ असते स्वामींची ती अकरा वेळा करा, पण एवढं आता शक्य नसतं, सकाळची कामं वगैरे असतात. मग एक वेळा जरी म्हटलं तरी पण तुम्हाला ते चालतं. अकरा वेळा म्हणावं असं पण काही नाही, फक्त एक वेळा म्हणा, पण ते अगदी मनापासून म्हणा, मना म तुम्ही अंतर मनापासून म्हणा, नक्कीच स्वामी त्या सेवेचा तुमच्या स्वीकार करतील. आणि ही सेवा करत असताना तुमच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात हा नेहमी राहणार आहे, तुमच्या डोक्यावर कवच राहणार आहे एक प्रकारचं, कुठलंही संकट तुमच्यापर्यंत येणार नाही. हे हे ही हा अनुभव सगळ्यांना आलेला आहे म्हणून सांगायचं आहे. आता जी ती घटना घडली हडपसरमध्ये, एवढं शॉर्टसर्कीट झालं, ती महिला तिथे असती किंवा सिलेंडरला सुद्धा काही सुद्धा झालं असतं. आता दरवाजा खिडक्या उघड्या होत्या, वारं आलं असतं थोडं तरी काही सुद्धा झालं असतं. व्हायला किती वेळ लागतोय असं. आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित, म्हणजे आता तिथे फिल्टरसुद्धा होता किचनमध्ये, थोडं जरी कनेक्शन म्हणजे काही सुद्धा झालं असतं जर व्हायचंच असतं तर. पण ही सगळी स्वामींची कृपा आहे. एवढा मोठा अनुभव पण आला त्या महिलेला, मग आपल्याला का नाही येणार? म्हणून आता खूप लोक वेगवेगळ्या प्रकारची सेवा करतात. जो गुरुचरित्र ग्रंथ आहे त्यामध्ये तेवीस अध्याय आहेत. आता वे अजून एक ग्रंथ आहे वेगळा, म्हणजे गुरुचरित्रचंच, तर त्यामध्ये चोवीस चोपन्न अध्याय आहेत. म्हणजे एका ग्रंथात त्रेपन्न अध्याय आणि एका ग्रंथामध्ये चोपन्न अध्याय असे ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये. तर त्यातला म्हणतात की चौदावा आणि अठरावा अध्याय हा खूप मेरुमनू म्हणून मेरुमणी असा ओळखलेला आहे. मग इतका महत्त्वाचा आहे तो अध्याय. मग तुम्हाला जर एवढा मोठा ग्रंथ जर वाचायला वेळ नसेल तर तुम्ही त्यातला फक्त चौदावा आणि अठरावा अध्याय दिवसातून कधीसुद्धा वाचू शकता. तो अध्याय इतका छोटा आहे, एवढं छोटंच पुस्तक आहे ते, वेगळं मिळतं, ग्रंथ नाही म्हणत त्याला, छोटं पुस्तक. जो मोठा त्रेपन्न अध्यायांचा असतो त्याला ग्रंथ म्हणतात, आणि जे छोटं मिळतं एक चौदावा अध्यायाचं, फक्त एकच अध्याय असतो त्याच्यात, आणि अठरावा अध्यायाचं ते सेपरेट, ते पण एकच ग्रंथ असतो, त्याला पुस्तक म्हणतात.
ते पण सेपरेट मिळतं. आणि ते दोन्ही वाचायला फक्त चार चार पानं आहेत आणि त्याला फक्त पाच मिनटं लागतात. आणि एकदा सवय लागली तर तुमचं दोन मिनटातसुद्धा होईल. एकदा करून बघा, त्याचा पण खूप लोकांना अनुभव आलेला आहे. आणि हेच सांगायचं होतं, एवढी माहिती, एवढा मोठा चमत्कार. सगळ्यांनी काळजी घ्या. आता गणपतीचे दिवस चालू आहेत, थोड्या वायरी वगैरे व्यवस्थित आहेत नाही लक्ष द्या, काळजी घ्या. लहान मुलांची तर मेन काळजी घ्या, त्यांना काहीसुद्धा माहिती नसतं, पटकन वायर वगैरे ओढतात, पिनला हात लावतात. काळजी घ्या सगळ्यांनी. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.